नमस्कार मंडळी, नमस्कार. मी Sushila Nemane माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी आलेली आहे पेण रामोडी इथे माझ्या बहिणीकडे आलेली आहे. तर बघा इथे आता ना खूप पापडांचे म्हणजे पोह्याचे पापड, पोह्याचे मुरगुंडे किंवा तांदळाच्या कुरडया असे भरपूर आणि मशीनवर इथे पापड केले जातात आणि होलसेलनी बाहेर मुंबई, पुणा वगैरे असे होलसेलनी जातात. तर तुम्ही ते आता मी बघून घ्या, मी दाखवते बघा किती केलेले आहेत ते. हे बघा, असे सगळ्या प्रकारचे, सर्व प्रकारचे आहेत इथे. पालकचे वगैरे आहेत, पूर्ण पूर्ण सगळे कसं. हे बघा खूप फेण्या वगैरे इकडे पेणमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. फेण्या, पापड, मिरगुंडे, लोणचे, मसाले सगळं काय मिळतं इकडं. हे बघा किती छान कलर कलर मध्ये काढलेले आहेत. हे बघा मशीनवर असे पापड तयार होतात. बघा छान प्रकारे ताई हँडल करतात फटाफट. बघा त्यांना किती सवय आहे फास्ट करण्याची. हो मग छान आहे, एवढ्या लेडीजना पण काम भेटतं मस्त. हे बघा किती प्रकारच्या कुरडया आहेत, नाचणीच्या आहेत, तांदळाच्या आहेत, पोह्यांच्या आहेत. हे बघा खूप आहेत.
हे बघा किती, हे बघा, हे टॅमॅटोचे आहेत आणि हे कुठले आहेत दुसरे? पोह्यांचे आहेत. भरपूर आहे. असं ऑर्डर प्रमाणे माल जातो इथे, होलसेलमध्ये जातो सगळ्यांना.
नाचणीचे आहेत.
हां, हे बघा, हे नाचणीचे आहे. तिथं साबुदाणा आहे, नाचणी आहे, पालक आहे, तांदूळ आहे, मिरचीचे आहेत. छान असे बनवलेले आहेत. भरपूर. हे बघा, खूप अशा ऑर्डरी करून ठेवलेल्या आहेत. हे बघा, तांदळाच्या कुरडया आहेत. इथे अशा पॅकिंग केल्या जातात, असे पूर्ण असं पॅकिंग केल्या जातात. हे बघा, होलसेलने जातो इथे सर्व माल, मुंबई, पुणे वगैरे. किती छान बनवले बघा, मशीनवर पटकन पटकन बनवतात. आणि अशा त्याला गड्या बोलतात. छान असं ही ठुशी आहे आईची. आणि मस्तपैकी आईचा पेहरावा बघा कसं काय मस्त अगदी फॅशनचा. हाय करा आई, हाय करा. चला, आता आम्ही बघा इथून रामवाडीवरून पेणला चाललेलो आहोत. बघा, सगळं आम्ही आता रिक्षात बसलेलो आहोत तिकडे.
अलिबाग मुंबई हायवे पर.
अलिबाग मुंबई हायवे. हे बघा, रामवाडीचा रोड आहे. इथूनच अलिबाग किंवा गोवा वगैरे कोकण मार्गे आहे. हा, कोकणात जाण्यासाठी पण इकडून हाच रोड आहे. हे बघा, आता आम्ही पेणमध्ये एंट्री करतो आहे. पेणमध्ये चाललेलो आहोत. आता बघा, आम्ही आलेलो आहोत पिंपळ ढवावर. हे इकडे पिंपळ ढव आहे, केवढा मोठा पिंपळाचा झाड आहे बघा, केवढा जुना आहे तो. आणि ही नदी आहे खाली, पेणमध्ये आहे हे उत्कृष्ट नगर म्हणून. हे बघा, इथे छान अशा भाज्या लावलेल्या आहेत, खूप भाज्या आहेत इकडे.
हे इथं पुरातन शंकराची पिंडी आहे इकडं. हे बघा, हे बघा, इथून पूर्ण पेनला पाणी जातो. म्हणजे हे मशीन आहे इथं एवढी मोठी. हा, छान छान. हे बघा, फ्लावर लावलेला आहे इकडे. छानसा असा फ्लावर आहे. अल्कोल आहे, अल्कोल म्हणजे असा कोबीसारखा असतो तो. हे बघा, किती मोहर आलेला आहे झाडाला पण आंब्याला बघा. हे बघा, आंबे किती छोटे छोटे. हे बघा, छोटे छोटे आंबे. बघा कसे छानसे अशा अल्कोहोल आहेत. बघा, असे छान असे मळे लावलेले आहेत. आणि हे बघा, असे छानसं असं घर बनवले, औशे औशे बनवलेले आहेत. औशे म्हणजे राहण्यासाठी मळ्यामध्ये. खूप छान असे बघा, भारी नजारा आहे इकडे एकदम असा. हे बघा, ही अशी भोगावती नदी आहे. खूप मोठी नदी आहे. पाणी पण भरपूर आहे बघा आता.
पाण्यातले मासे दाखवते.
हे बघा.
पाण्यातले मासे.
पाण्यातले मासे पण आता दाखवतो बघा आम्ही. हे बघा, किती मासे आहेत बघा पाण्यामध्ये.
बघ वर वर. झूम कर जरा.
तर ऊन असल्यामुळे दिसत नाही, नाही तर भरपूर मासे आहेत. हे बघा, किती मासे आहेत बघा.
खाली बघ, खाली खाली.
हे बघा, किती मासे आहेत बघा याच्यात. हे बघा, किती मासे आहेत. हे बघा.
ह्या बाजूला दिसली.
हे भोगावती नदी आहे ही. हे बघा, हे बघा, किती मोठ्या भाकरी आहेत.
सुशा, तू खाशील बुर्जी? तू बाबी खाशील?
हे बघा, दाखव ग अशी भाकरी. बघ केवढी मोठी भाकरी आहे. बापरे, आईने भाजल्या या केवढ्या मोठ्या भाकरी. आणि फार असं सुंदर चिकन केलेलं आहे बघा मस्तपैकी. हे बघा, आईने केलेले आहे. आईने चिकन केलेलं आहे. आईने भुर्जी केलेली आहे. मस्त आमची वाट बघत होती.
जेवायला असलीच तर.
हे बघा, आंबे आलेले आहेत पण छोटे छोटे आलेले आहेत. हे बघा, लागलेली आहे तिकडे. हे बघा, किती वांगी लागली,
जराशी असं.
छान वांगी लागलेली. हे बघा, मस्त हिरवा कलर, वांगी वांगी कलर असा.
हे बघा, असे हे इथे चित्रशाळा आहे. म्हणजे अजून हे बघा आताच बनवलेले आहेत आणि आता एक महिना जवळजवळ सुकवायला ठेवतात त्यांना आणि नंतर मग हे बघा, आता मला बहिणीने ते पापड दिलेले आहेत, ते मी आता तुम्हाला तळून दाखवते किती कसे होतात, कसे फुलतात ते वगैरे तुम्हाला मी आता दाखवते. छानपैकी असं गरम झालेलं आहे. तर मी आता ही तांदळाची कुरडई तुम्हाला मी आता तळून दाखवते कशी होते ती बघूया आपण. हे बघा, छान प्रकारे फुलली अशी बघा, खूप छान फुललेली आहे, खूप छान फुललेली आहे. हे बघा, अशा हलकी हलकी होते. आता तुम्हाला मी टोमॅटो पापड दाखवते. टोमॅटो पापड कसे होतात ते मी दाखवते तुम्हाला आता. हे बघा, छान, हे बघा किती छान फुलतायत आणि खूप अशा हलके फुलके होत आहेत. आता मी तुम्हाला बटाट्याचे पापड दाखवते. हे बघा किती छान तुकडा आहे हा, किती लहान आहे आणि कसा होणार ते बघा आता. हे बघा, हे बघा खूप मोठा होतोय. हे बघा, आता मी तुम्हाला पोह्यांचं पापड दाखवते. मिरगुंडी, पोह्यांची मिरगुंडी. हे बघा किती लहान आहे, आता ती पण किती मोठी होईल बघा. हे बघा एवढी मोठी होते बघा. आता मी तुम्हाला नाचणीचं दाखवते. हे नाचणीचं आहे. हे बघा खूप छान फुलते अशी हे सुद्धा. हे बघा किती छान फुललेले, चार पापडामध्ये एकदम असा पूर्ण प्लेट भरलेली आहे, म्हणजे खूप मोठे होतात ते तळून.